गेल्या 8 दिवसापासून कोसळणाऱ्या पावसानं आज सकाळपासून विश्रांती घेतली आणि नागरिकांना हायसं वाटलं. दिवसभर पावसानं उघडीप दिल्यानं बाजारपेठेत पुन्हा चैतन्य निर्माण झालंय. शनिवारपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज बाजारपेठेत नागरिकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. नियमित खरेदीबरोबरच नवरात्रासाठी लागणाऱ्या वस्तू आणि फळं खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी झाली होती.
आठवडाभर धोधो बरसल्यानंतर वरुण राजानं आज विश्रांती घेतली. सकाळपासून पावसानं उघडीप दिल्यानंतर बाजारपेठ फुलली. त्यामुळे व्यापारी विक्रेतेही आनंदित झाले होते. खरेदीसाठी आज नागरिक घराबाहेर पडल्यानं बाजारपेठेत गर्दी दिसत होती. महाद्वार रोड, पानलाईन, बाजारगेट, लक्ष्मीपुरी, अंबाबाई मंदिर परिसर, कपिलतीर्थ मार्केट, ताराबाई रोड, राजारामपुरी इथं नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं दिसत होतं. शनिवारपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये. त्या दिवशी घरोघरी घटपूजन केलं जातं. त्यासाठी मातीची भांडी, माती, घटामध्ये पेरण्यासाठी आवश्यक असणारं बी बियाणे म्हणजे सातव, तसंच हार, फुलं, पानं, नारळ, पत्रावळ्या, धान्य, कापसाचं पौतं, फुलवाती यासह आवश्यक वस्तूंची खरेदीही मोठ्या प्रमाणात झाली. एकूणच पावसानं उघडीप दिल्यानं बाजारपेठेत चैतन्याचं वातावरण आहे.